रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर संत एकनाथ यांची गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, सुरसनया सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, सुरसनया सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण होती भोळी, काढी देवा पुढे रांगोळी. एक गवळण होती भोळी, काढी देवा पुढे रांगोळी. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, सुरसनया सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एक गवळण होती धीट, धरी हरीचे मनगट. एक गवळण होती धीट, धरे हरीचे मनगट. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, सुरसनया सुरसनया सनया वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. एका जनार्दनी गवळण हरीला आली शरण. एका जनार्दनी गवळण हरीला आली शरण. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, सुरसनया सुरसनया सनया वाजती. ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती. सुरसनया सुरसनया सनया वाजती. ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.